नमस्कार फॅमिली. तर श्रावण सुरू झालो असा, तर श्रावण पाळणाऱ्यांचे हत वेगवेगळे प्रकार आणि असे काही प्रकार जे आपल्या नजरेक येतात आणि आपल्या ऐकांना हसाक येता. तर त्याच्यामधलो जो पहिलो प्रकार असा तो असा, मी फक्त 15 दिवसच श्रावण पाळतलय. प्रत्येकाचा आपापला मत असता. दुसरो जो प्रकार असा त्याच्यामध्ये असा असा की मी चिकन अंडी खावचे नाही, मी फक्त मासे खातलय. ह्यो झालो सेकंड प्रकार. थर्ड प्रकार असो असता की मी नॉनव्हेज काहीच खावचे नाही, ड्रिंक केले तर करीन कधीतरी. ह्यो झालो तिसरो प्रकार. आणि जो चौथो प्रकार असा की मी घरात श्रावण पाळतलय, मी बाहेर काय पण खातलय. ह्यो झालो चौथो प्रकार. आणि जो पाचवो प्रकार हा तो म्हणजे अंडी चिकन खावचे नाही, कधीतरी खाईन, वारांका खाईन. हे वेगवेगळ्या म्हणजे आपण आपल्या पद्धतीन आपण आपलो श्रावण आपल्या पद्धतीन आपण पाळतो. तर तुमका तुम्ही खयच्या पद्धतीन श्रावण पाळतात नक्की शेअर करा. आणि पवित्र श्रावण महिनो चालू असा, तर हे जे श्रावण पाळण्याचे जे प्रकार आहेत ते तुमका पटतात की नाही ह्या पण कॉमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.